सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
जय देव जय देव जय मंगलामूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय देव जय मंगलामूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
मांडिते मी संसार, मांडिते संसार, मांडिते मी माझ्या मनी प्रियाची, माझ्या मनी प्रियाची मी तार छेडिते, संसार मांडिते मी, संसार मांडिते, संसार मांडिते मी संसार.
काय कुणास ठाऊक, काय मेलं मला भलतंच खूळ सुचलं. आणि म्हणूनच तर स्वामी.
समोर ती इच्छा प्रकट केली. काय तर म्हणे, त्रैलोक्याची स्वामिनी होण्याची माझी इच्छा. आणि बस, ती माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी माझ्या सौभाग्याचे धनी प्रत्यक्ष स्वर्ग साम्राज्यावर स्वार झालेत. काय होणार आहे कुणास ठाऊक. कारण देवतांबरोबर संघर्ष करता करता जर देवतांनी माझ्या माझ्या सौभाग्याला काहीतरी इजा केली तर? नाही नाही, असं होणं तर शक्यच नाही. कारण मला ज्ञात आहे, जोपर्यंत माझं पातिव्रत्य तेज सतेज आहे तोपर्यंत माझ्या सौभाग्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. पण तरी सुद्धा देवता हे शक्ती सामर्थ्याने युक्त आहेत. असं असताना माझ्या सौभाग्याबरोबर काय करतील याचा काही नेम नाही. आणि म्हणूनच तर एकनिष्ठतेने मी त्यांची वाट पाहते. केव्हा एकदा ते येतील हेच मला कळत नाही. पण देवा,
आश्चर्य वाटलं, कल्याण होईल. वृंदाई, मला एक आश्चर्य वाटतंय ग.
आपलीच वाट पाहत होते.
पाताळभुवन सम्राट कालनेमी महाराज यांची एकुलती एक कन्या तू राजवैभवात वाढली, गजांत लक्ष्मीच्या वैभवात तू वाढलेली असो.
हा.
तुझ्या स्वयंवरात देशोदेशीचे राज राजकर्ते आले, पण असं असताना सुद्धा एक धनहीन जलधार सागर पुत्र, ज्याचं वैभव म्हणजे वालुकामय प्रांत होय ना?
निश्चित.
मग त्यात तू माझीच निवड केली, हा विचार कसा काय केला?
याला सुद्धा कारण आहे. धनाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती मोठी असते नाही का? आणि तेच तुमच्या मनाची श्रीमंती मी ओळखली आणि म्हणूनच तर माझी वरमाला तुमच्या कंठी अर्पण केली.
वृंदाई, म्हणूनच तुझ्या बापाला मी शब्द दिला होता, तुमच्यापेक्षा सुखात ठेवीन असं मी सांगत नाही, पण तिच्या नेत्रावटे केव्हाही अश्रुधारा येऊ देणार नाही, एवढं सुख नक्की देईल.
आणखीन काय?
आणि तुझी इच्छा की स्वामी मला जर काही द्यायचं असेल तर त्रैलोक्याची स्वामिनी मला व्हायचंय, होय ना? या तुझ्या इच्छेसाठी मी स्वर्गावर स्वारी केली. काय झालं माहितीये का?
काय झालं तिथे?
देवनारायण देवेंद्र महाराज यांचा आणि माझा संघर्ष झाला.
अरे बापरे,
ऐकून ज्ञात होत की देव कपटी आहेत, पण खरंच निघालं. अगं दोघांच्या घनघोर संघर्षात देवनारायण देवेंद्रानो नागपाशानो मला जखड बंद केलं.
मग काय झालं?
नेत्रासमोर काळ माझ्या उभा राहिला. माझा बाप म्हणजे सागर. संकट समय माझ्या बापाला मी हाक दिली ग, पण माझा बाप आला नाही. ज्याने या जलधराचं जातक कर्म केलं ते उत्पत्ती घेणार आहे सत्यलोकीचा ब्रह्मदेव, त्यांचा मी धावा केला, तेही आले नाही.
ते सुद्धा आले नाही.
ज्यानं मला ज्ञान दिलं ते माझे गुरु देवर्षी नारद महामुनींना हाक दिली, तेही आले नाही. पण एक आश्चर्य घडलं.
आश्चर्य कोणतं?
आश्चर्य, माझ्या नेत्रासमोर काळ दिसत होता, मूर्तिमंत मृत्यू. आणि माझ्या मनात विचार आले का, ऐन तारुण्यात जर का मी जगाच्या आड झालो तर माझी भार्या म्हणजे तू वैधव्याच्या पंक्तीला बसशील आणि अशा या वयात हा राक्षस रूपी समाज तुला जगू देईल काय? आणि बोलता बोलता माझ्या मुखातून माझी वृंदा, माझी वृंदा, वृंदा हे नाव बाहेर पडतात सारे नाग तडाखा सुटले.
आश्चर्य,
वृंदाई,
देवाचीच कृपा.
मला एक सांग, दैवी तत्वानं नटलेले नागपाश केवळ वृंदा या दोन अक्षरानं तुटले असं तुझ्या नावात आहे तरी का?
काय? स्वामी, अहो यात माझ्या नावाचा चमत्कार कसला?
हा? मग
हा तर त्या माझ्या परमेश्वराचा चमत्कार आहे.
परमेश्वर कोण?
हा, समजू लागल्या दिनापासून ज्या माझ्या वैकुंठनाथाची मी भक्ती करते तोच माझा वैकुंठीचा नारायण.
काय?
आपण माझा निरोप घेऊन गेलात ना, अगदी त्या क्षणापासून मी माझ्या देवाला अडवण्याचं कर्तव्य करत होते.
हो.
आज त्या देवानं माझ्या भक्तीचं फळ दिलं.
झालं खोट. वृंदाई, पर्यायानं देव माझे वैरी आहे. सागर मंथन केलं दैवतानी, सागरात घुसळण केलं, माझ्या बापाच्या उदरात असणाऱ्या जलचर प्राणांना त्राही भगवान केलं. आणि हे जेव्हा मला कळलं म्हणून स्वर्गावर स्वारी केली शिवाय तुझी इच्छा. मग तो देव माझा वैरी असताना त्याच्यामुळं माझे पाश तुटतील हे मला पटत नाही.
स्वामी,
आणि दुर्दैवानं
आपला जरी विश्वास नसला तरी सुद्धा त्या भगवंताचाच चमत्कार आहे माझ्या.
कदाचित तसं जर असेल तर आता ऐक वृंदाई, तू माझी भार्या आहे, मी तुझा नवरा आहे, तुला सुखात ठेवीना माझा शब्द आहे.
हा, काय?
या क्षणापासून वैकुंठीच्या नारायणाचं भजन पूजन नामस्मरण तुला बंद करावं लागेल.
नाही नाही स्वामी, थांबा, असं नका बोलू.
हा? कारण
माझ्या भगवंताच्या नामस्मरणाशिवाय माझं जगणं सुद्धा व्यर्थ आहे.
मला एक सांग, लग्न झालेल्या स्त्रीला सर्वात प्रिय कोण?
काय? आपल्या सौभाग्य हो,
पती म्हणजे परमेश्वर ना, मग काय गरज त्याची आहे?
पण स्वामी असं असलं तरी सुद्धा आज त्याच्या आशीर्वादाने तुम्ही सुखरूपपणे इथपर्यंत आलात. हा तर त्या माझ्या भगवंताचा चमत्कार आहे ना.
भक्ती बंद करणार की नाही?
नाही स्वामी,
भक्ती बंद करावी लागेल.
नाही नाही
वृंदा!
म्हणजे नवरा आणि बायको संसाराची दोन संसार रूपी रथाची ही दोन चाकं आहेत ग. एकामेकाच्या विचारानं वावरू लागलो तरच संसार सुखाचा होईल. विश्वास आहे माझ्यावर, कशाची कमतरता भासू देणार नाही. पण त्याची भक्ती बंद करावी लागेल.
नाही स्वामी.
काय?
माझ्या भगवंताच्या नामस्मरणाशिवाय आतापर्यंत अन्नाचा कण ना पाण्याचा थेंब सुद्धा मी कधी प्राशन केला नाही.
कुणाला सांगताय काय?
असं असताना
कुणाला सांगताय? भक्ती बंद करणार की नाही?
नाही.
भक्ती बंद करणार की नाही? नाही, माझ्या क्रोधाला चेतावणी देऊ नकोस.
नाही स्वामी.
विचार करणार नाही नात्याचा. मला सांग, काय करणार तू म्हणलीस?
नाही स्वामी.
भक्ती करणार?
आपण मला मारलात, लाथाडलात तरी चालेल, प्रसंगी माझा जीव घेतला तरी चालेल, पण माझ्या भगवंताचं नामस्मरण मी नाही बंद करू शकणार.
तरी नामस्मरण करणार नाही.
नाही नाही स्वामी.
नाही ना तर बोलावं लागतंय.
त्यापेक्षा
कुलांगार करते माझ्या साता जन्माच्या हाड वैरणी, हाडा नागिणी, माझ्या वैरी देव आणि त्यांचं भजन पूजन तर माझी भार्या करत असेल.
स्वामी, आतापर्यंत हे माझे दोन हात माझ्या भगवंतासमोर जे जोडलेत ना मी, तुम्ही माझा जीव घेतला तरी माझे हे दोन हात मी जोडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही स्वामी.
काय? वंदाई! याच हाताला सारखा माझ्या वैऱ्याचं पूजन होत असेल तर जाय, जाय तुझे दोन हात.
काय केलं स्वामी?
तुझे दोन्ही हात मी तोडले, पण माझ्यातील नवरा मेला असा त्याचा अर्थ नव्हे ग. अजूनही तुझं संगोपन करेल. इच्छा एकच, देवाचं नामस्मरण बंद व्हायला हवं.
नाही स्वामी.
काय?
तुम्हाला काय वाटलं? ज्या माझ्या भगवंतासमोर माझे हे दोन हात जोडते ते तोडलात म्हणून माझी भक्ती कमी होईल? नाही.
काय करणार?
माझे दोन हात तोडलात म्हणून काय झालं? हे माझे दोन पाय तर शाबूत आहेत ना?
मग
या माझ्या दोन पायांनी माझ्या चरण चालीना माझ्या देव गाभाऱ्यापर्यंत जाईल आणि मी माझ्या देवाची भक्ती सफलच करेन.
वंदे! जलाधाराची भार्या आणि वैर्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत असेल तर जाय, तुझा दोन्ही पाय.
आई गं!
वंदे! अजूनही तुला सांगतोय ग, तोडले तुझे हात, तोडले तुझे पाय, आणि एक नवरा म्हणून संगोपन करेल, इच्छा पूर्ण करेल. फक्त एकाच वैऱ्याचं.
नामस्मरण करायचं नाही.
स्वामी, माझ्या भगवंताची भक्ती बंद व्हावी म्हणून माझे हात पाय तोडलात, माझा लोळा गोळा बनविला.
मग
पण असं असलं तरी सुद्धा
काय
माझ्या भगवंताची भक्ती मी बंद करणार नाही.
काय करणार तो?
याच अवस्थेत लोळत लोळत मी माझ्या देव गाभाऱ्यापर्यंत जाईन.
आणि
स्तुती सुमनांचा अखंड वर्षाव माझ्या भगवंतावर करेन, पण माझी भक्ती सफलच करेन.
गाभाऱ्यात तुझा देव असेल तर काय करणार ना? मग ऐक, देव गाभाऱ्यात प्रवेश करे.
आई,
ज्या मूर्तीची तू प्रतिष्ठापना केली त्या दगडाच्या मूर्तीचे राई राई एवढे तुकडे तुकडे.
नको नको, असं करू नका. नको, नको, नको करू नका. नको, नको स्वामी, असं करू नका. मी हात जोडते, असं करू नका. आई, नको.
तुझ्या वैकुंठीच्या नारायणाच्या पाषाणाचे मी तुकडे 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 करतोय.
नाही. आई ग. देवा, माझ्या भगवंताची भक्ती बंद व्हावी म्हणून माझ्या सौभाग्यानं माझा लोळा गोळा बनविला. देवा, हा दिवस दाखवण्या अगोदर देवा माझे प्राण जर घेतले असते तर फार बरं झालं असतं. देवा, माझे हात पाय तोडलेत म्हणून मला वाईट वाटलं नाही रे, पण लग्न करून उभारल्या संसारात प्रवेश करत असताना माहेरून जी प्रतिमा तुझी देवा घेऊन आले, त्या माझ्या देवाच्या प्रतिमेचे शतशः तुकडे माझ्या सौभाग्याने केले. देवा, देवा, हेच का रे माझ्या भक्तीचं फळ दिलंस तू? हेच का रे माझ्या भक्तीचं सामर्थ्य ठेवलंस तू? कुठे आहेस देवा? देवा, झोपला असशील तर जागा हो देवा. उद्याचं मरण आज आलं तरी चालेल, पण या अंत समयी देवा गोड गळ्यानं देवा तुला आळवण्याचं कर्तव्य करते देवा. देवा धाव, माझ्या हाकेला धाव देवा, माझ्या हाकेला धाव. लागला गळा हा पाश पहा घननीळा, लागला गळा हा पाश पहा घननीळा, मिटू नको दयेचा डोळा, मिटू नको दयेचा डोळा, मिटू नको दयेचा डोळा. लागला गळा हा पाश पहा घन निळा. देवा, लागला गळा हा पाश पहा घन निळा, मिटू नको दयेचा डोळा, मिटू नको दयेचा डोळा, मिटू नको दयेचा डोळा. जिंकिले तुला कधी काळा, जिंकिले तुला कधी काळा, प्रलयाची आली वेळ, प्रलयाची आली वेळ, हे प्रीत तुझे जगी भाव भक्ती मिळाला, हे प्रीत तुझे जगी भाव भक्ती मिळाला, लागला गळा हा पाश पहा घन निळा, मिटू नको दयेचा डोळा, मिटू नको दयेचा डोळा, मिटू नको दयेचा डोळा.
हे अवताराच्या देवते, हे पातळीच्या पुण्यगंगे, हे मंगलमय देवीच्या मंगलमय देवते, हे वृंदे, हा तुझा परमेश्वर आलाय. ज्या बालपणापासून एकानिष्ठ भक्ती करतेस ती भक्ती ती सफल ठरली आहे. या मूर्तिमंत स्वरूपाचं दर्शन तुला देण्यासाठी मी इथपर्यंत आलोय.
देवा, या अंत समय होईना पण मला दर्शन देण्यासाठी देवा धावत आलास.
हा,
पण अभागिनी जन्माला आले, दुर्दैव माझा. म्हणूनच तर देवा, जिथं तुझ्या दर्शनासाठी महामहिम महंत घनघोर अशी तपश्चर्या करून सुद्धा देवा हे तुझं दुर्लभ दर्शन नाही मिळत, पण आज मला दर्शन देण्यासाठी देवा तू इथं आलास. पण काय त्याचा उपयोग, तुझं दर्शन नाही घेऊ शकत मी.
काय म्हणून?
तुझं दर्शन नाही घेऊ शकत, कारण माझ्या सौभाग्याने ही माझी अवस्था केली.
याच्या मुळाचे कारण
माझे हात पाय तोडून माझा लोळा गोळा बनविला देवा.
याच्यासाठी चिंता करू नकोस. यावेळी ज्यामुळे दैवी तेजानं तुझा हात आणि पाय पुन्हा येतोय. तथास्तु तथास्तु तथास्तु.
देवा, देवा, परमेश्वरा, भगवान.
आहे मंगलमय तुझा आशीर्वाद.
देवा, खरोखरच माझ्या जन्मोजन्मीचं पुण्य फळाला आलं की काय असंच मला वाटतं देवा. आज माझ्या भक्तीला प्रसन्न होऊन देवा मला आशीर्वाद दिलास.
हे वृंदे, अगं बालपणामध्ये तू एकांश भक्ती करते, मग त्या भक्तांना दर्शन देणं मला क्रमप्राप्त आहे. याच्यासाठी तुला स्वरूपाचं दर्शन देण्यासाठी शांतीधामाचा त्याग करून इथपर्यंत आलोय.
पण देवा, नाईलाज माझा आहे.
काय म्हणून?
या भक्तिनीची तुला एकच विनंती आहे.
विनंती? अशी कोणती विनंती?
माझं सौभाग्य, माझं सौभाग्य तुला वैरी म्हणतं देवा.
हा?
माझ्या सौभाग्याने जर इथं तुला पाहिलं असेल तर नको नको त्या शब्दाने तुझा अपमान करेल. तो अपमान माझ्यानं नाही पावणार.
वृंदा,
तेव्हा जा देवा, देवा तुझ्या स्वस्थानी जा तू.
हृदयाचा विचार तू करू नकोस. अगं हृदयाचा विचार करू माझ्या
आठ अंतरी शंका, वृंदाचे हात पाय तोडले, अति रक्तस्राव झाला ना, वृंदा संपली असेल,
चिंता करू नको.
सौभाग्य
पण मनात किंतु नको म्हणून इथं आलोय. वृंदाई, अगं वृंदाई,
जा, आल्याला स्वागत स्वागत करणं हे आपलं कर्तव्य आहे.
जा.
आपला पतिमय परमेश्वर आला असेल, जा निश्चिंत जा.
राण शांतता म्हणजे वृंदाई,
जशी तुझी आज्ञा. काय झालं?
मला एक सांग, मी स्वतः तुझे हात आणि पाय तोडले, मग मूर्ती म्हणता माझ्या समोर आता जी वृंदा उभी आहे, पूर्ववत हे कसं काय?
जिचे तुम्ही हातपाय तोडलात ना, तीच तुमची लाडकी बायको वृंदा आहे मी.
हा, ती कशी काय?
याला सुद्धा कारण आहे.
काय कारण?
माझा हातपाय पुनश्च कसे आले याचं नवल वाटतं ना तुम्हाला?
बरोबर आहे.
हे माझे हातपाय मला पुनश्च माझ्या देवानं मला दिले.
कुणी दिले? कोण देव?
माझा देव माझ्या वैकुंठीचा नारायण, तो माझा जगत पालक महाविष्णू.
त्याची एवढी मदत माझ्या पत्नीच्या मारी आलाय तर जा म्हणावं, नसेल तर क्रोधाला चेतावणी दिली ना त्यानं देवघेव करून टाकेल.
काय माझ्या मी माझ्या देवाला नाही म्हणू जाऊ नको.
नाही देणार बघलो. वैकुंठीचा नारायण, ना मी तुझी भक्ती केली आणि नाही तुला मी बोलविलं. मग असं असताना या माझ्या भार्येच्या महाली तुका आला.
अरे जलधर, ज्याप्रमाणे माझी भक्ती दिसताय त्याप्रमाणे दोघांनी दर्शन देण्यासाठी मी आलोय.
मला दर्शनाची गरज नाही.
त्याच्या मुळाशी कारण जलधर तू आहेस.
मी तो कसा?
हा, अरे देवाच्या देव गाभाऱ्यात तुझ्या धर्मपत्नीनं माझी प्रतिमा पूजेला लावली आणि त्या प्रतिमाचे तू अक्षरशः तुकडे तुकडे केले.
मग हा मान्य आहे.
त्याचे तुकडा वैकुंठापर्यंत आला.
काय?
म्हणून शांती.
धामाचा त्याग केला साठी इथपर्यंत मी आलो आहे दोघांना दर्शन देण्यासाठी.
मग ऐक, या जर नारायणाचं पारायण होऊ नये इच्छा असेल तर इथून चालता हो. गेला नाही तुला घालवावं लागेल.
मी जो इथं शांतीधामाचा त्याग करून इथपर्यंत आलो आहे तो जाण्यासाठी नव्हे, त्याच्यासाठी. हे वृंदे, इथं काय घडेल हे तू प्रत्यक्षाने नेत्राने पाहू नये याच्यासाठी जा, स्वस्ताने जा, चिंता करू नको.
देवा, तू जर मला आज्ञा करत असशील तर मी माझ्या स्वस्थानी जाते, पण तुझ्या नेत्रासमोर माझ्या सौभाग्याचे धनी आहेत एवढं मात्र विसरू नको.
जा. हा तथास्तु तथास्तु तथास्तु, चिंता करू नको.
तू जाणार नाही.
हे जलधर, अरे विनाश काले विपरीत बुद्धी. जसा विनाशकाळ माणसाला सेववाला तशी माणसाला विपरीत बुद्धी सुद्धा जाते. तसं तुझ्या जीवनात झालंय, ध्यानी ठेव.
मग ऐक, या विश्वाचा पालन करता देव म्हणून तुला सारं जग ओळखतंय, पण या क्षणाला या जलधरा रूपी काळापासून आत्मरक्षण करणं तुला मी सोयीदार आहे.
अरे विनंतीने सारं जग जिंकता येतं, पण अहंकारामुळे नाश होतो. तोच अहंकार तुझ्या जीवनात उद्भवलाय, तो नाहीसा करण्यासाठी हा वैकुंठ तत्पर ठेव.
लाव तुझा सत्व पणाला.
गर्वाने का काय ठरलासी, गर्वाने का, गर्वाने का, गर्वाने का काय ठरलासी, व्यर्थ कशाला नाचसी, नाचसी, व्यर्थ कशाला. तुझाच आहे शेवट वेळ माझ्या पायाची, गर्वाने का ताठरलासी, गर्वाने का ताठरलासी, व्यर्थ कशाला नाचसी, नाचसी.
सावधान!
हे फोटो.